नमस्कार, आपण बघत आहात युवा आवाज लाईव्ह न्यूज. आताची महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील आर्थिक कमकुवत महिलांसाठी आनंदाची बातमी. व्हॉइस ऑफ योजना दर्पण साप्ताहिक वृत्तपत्र व चॅनल मार्फत महाराष्ट्र राज्यात आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांची सी एस आर अनुदान जनगणना सर्वे दोन हजार चोवीस प्रारंभ. व्हॉइस ऑफ योजना विदर्भ ब्युरो चीफ नरेश मेश्राम यांच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यात आर्थिक दुर्बल कमकुवत महिला यांच्या व्यवसाय, शिक्षण व इतर आर्थिक दृष्ट्या आधार यासाठी त्यांना देशातील व राज्यातील काही कंपन्यांमार्फत सर्वे सादर करून सामाजिक कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड हा अनुदान स्वरूपात देण्यासाठी व्हॉइस ऑफ योजना या वृत्तपत्रामार्फत तयारी सुरू असून राज्यात पहिल्या टप्प्यात सात लाख महिलांच्या सामाजिक व आर्थिक निकषावर एक सर्वे झाला असून दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या आर्थिक निकष फॉर्म व त्यांच्या अनुदान मिळकतीसाठी होणारी पोस्टल मार्फत मनी ऑर्डर स्वरूपात महिलांना तो सी एस आर फंडचा वाटप करण्यात येणार आहे. आता फेक समजणारे सामाजिक कार्यकर्ते व ओळखपत्र नसताना व्हॉइस ऑफ योजनेच्या नावावर सर्वे करून लुटबुट करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते व प्रतिनिधीच्या तोंडाला लागणार ताला. आता लुटबुट करणाऱ्या प्रतिनिधीवर बसणार चाप. लुटबुट करणाऱ्या प्रतिनिधीची खैर नाही. पुढील बातमीमध्ये जाणून घेऊया सी एस आर अनुदानची संपूर्ण माहिती. सी एस आर फंडाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी channel subscribe, share, like, share आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.
त्यांना कसं एक आर्थिक बाजू त्यांना एक अर्थसहाय्य होईल किंवा त्यांना कुठेतरी एक त्यांना एक मदतीचा हात आपल्या व्हॉइस ऑफ दर्पणच्या याच्या याच्या माध्यमातून होईल. दुसरी गोष्ट, आज याच्यामध्ये जो आपण सी एस आर फंडमध्ये जे म्हणून आलेला आहोत हा पूर्णपणे एक अनुदान स्वरूपाचा राहील आहे. फक्त सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की ज्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत जसं गायडन्स राहील पूर्ण आपलं याच्यामध्ये.